नमस्कार, माझे नाव vitamin ए आहे. माझं काम डोळ्यांचं रक्षण हे आहे. माझा जन्म गाजर, दूध, दुधाचे पदार्थ आणि हिरवे पालेभाज्यापासून झाला आहे. मी जर नसतो तर लोकांना रात आंधळेपणा हा रोग झाला असता.
माझं नाव vitamin B1 आहे. मी हृदयाचं काम व्यवस्थित चालवण्याचं काम करतो. माझा जन्म दूध आणि माशापासून झाला आहे. मी जर नसलो तर हृदयाचं काम व्यवस्थित चालणार नाही.
नमस्कार, माझे नाव vitamin B12 आहे. माझं काम शरीरातल्या लाल पेशी वाढवणं हे काम आहे. माझा जन्म दुधांपासून किंवा दुधाच्या पदार्थापासून होतो. मी जर नसलो तर लोकांना ॲनिमिया हा रोग झाला असता.
नमस्कार, माझे नाव vitamin B9 आहे. माझं काम मानवाची उंची वाढवणं आहे. माझा जन्म पपई, हिरव्या पालेभाज्यापासून होतो. मी जर नसतो तर मानवाची उंची वाढली नसती.
माझे नाव vitamin C आहे. मी दात, हिरड्या यांच्यासाठी प्रथिन काम करतो. माझा जन्म टमाटो, हिरव्या पालेभाज्यापासून झाला. मी जर नसतो तर जखमा लवकर बऱ्या झाल्या नसत्या.
माझे नाव vitamin D आहे. माझे काम अन्नामधून कॅल्शियम शोषून घेणे आहे. माझा जन्म सूर्यप्रकाश व दुधापासून होतो. मी जर नसलो तर शरीरामधून कॅल्शियम कमी होते.
नमस्कार, माझे नाव vitamin के आहे. मी शरीरातील रक्त व्यवस्थित ठेवते. माझा जन्म हिरव्या भाजीपाल्यापासून होतो. मी जखम झाल्या मी जर नसेल तर शरीरातील रक्त जास्त वाहते.